नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. पाणी देते मम्मी. पाणी देता देताच खुरपायला बसलेली आहे.
ते रोपं कधी आणून देतात काय माहित आता सांगितले.
लसूण किती मोठा झाला आहे बघा. गवताला पाणी सोडले जरा.
खत टाकलं जरा.
खताची पिशवी हेच का?
मागच्या पाण्याला औषध टाकलं होतं, आता खत टाकले. औषध आणायचे. लोवर लोवर
कशासाठी?
हे किडा बिडा किडा असतात ना गवतावर, त्याने पोट फुगतात ना शेळ्या.
हम्म. दिसाड मम्मी भरून काढते, म्हणजे भरलं की गवत पटापट वाढल, सारखं भरत राहिलं का पटापट पटापट वाढल. आली आहे भरत आता.
कापून ठेवले, कोपऱ्याला द्यायचे पाणी. आता नाही दिलं, संध्याकाळी चालू करून तेवढं कापून पडायचे वापरून. माहिती तिला पण खत मारता येईल.
इथं पण लसूण चांगला उगवलाय, पण पिवळा पडतोय वरतून.
मग एक वाफोळी जावायची जाईल निघून.
चांगलं उगवलंय ना गवत. मम्मी आमची एकात एक कामं करून घेते.
मग काय पाणी द्यायला इथं थांबायचं, मग पाणी देत देत खुरपायचं. पण
हे जे मित्रांनो आपण गवत लावतो ना, हे जे जवाचं गवत म्हणतात, म्हणजे जे उगवल्या उगवल्या जे पहिलं आपण कापणी करतो ते जे गवत असतं ना, ते गाभण शेळ्या असतात ना त्यांना चारायचं नसतं, ते त्यांच्यासाठी चांगलं नसतं असे बरेच लोक म्हणतात. हे एवढंच आहे ना का अजून कोणत्या शेळीला, पिल्लांना
पिलांना चारू शकतो, फक्त गाभण शेळ्यांना नाही चारते.
फक्त गाभण? तर हे जे असं गवत आपण लावतो याची काळजी घेत जा की गाभण शेळ्यांना जे पहिल्यांदा कापतो तसं गवत नाही टाकत.
आणि त्याच्यात आळ्या बेळ्या असतात ते बघा, त्याने पोट फुगतात. शेळ्या कशा खायला लागल्यावर गपा गपा हानी जात, बघते नाही त्याच्या आळ्या बेळ्या,
अळी खाल्ली की पोट फुगतं का?
मग फुगतं ना.
तर अशी थोडीफार काळजी घेत जा मित्रांनो. ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.